ते व्हिडिओ बनायला येऊन का संध्याकाळी दाखव.
शॉपिंग करायला जायचं आहे आम्हाला.
<laughs>
एवढा काय हा एवढा.
ये ना. Hello everyone, welcome back to the Bharti Marskole vlogs. ए तर आता आम्ही चाललेलो आहोत नहिराकडे. मी दाखवणार तुम्हाला आमच्या गावचा नहर. आणि बघा आमच्या शेत किती भारी वाटते ना. आणि हा आहे कलश, याला तर तुम्ही ओळखत असाल. आणि तो आमचा डॉगी, त्याला जबरदस्ती नेत आहे तो. खूप दिवसानंतर मी व्लॉगमध्ये येत आहे, सो एक्सायटेड. और किती खतरनाक रस्ता आहे, एकदम छोटासा धुरा आहे. पाय फिसलला तर गेला सीधा बांधीमध्ये. बघा,
चल चल ना चल.
अरे तो नाही येत आहे जबरदस्ती. चलिए चल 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 ना यार. अरे ट्रू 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 ट्रू. बघा इकडे पण शेत. आणि हा आणि आमचे घर तिकडे आहेत. तो काकाचा घर, तो माझा घर. ये ना यार.
खोपडी
बघा मी छान छान वेणी कापलेली आहे. आदिवासी हेअर का कमाल.
तिला मंडईला आली असतीस का? डोंगर व्हिडिओ हा ओपन पाणी येतात.
डोंग्यावर कोणता डोंगा?
हा बोला कसं रेस्टो तिकडचा तो व्यक्ती ते तेथून व्हिडिओ बनवली असती.
ट्रू ये ना, ये ना. गाईज हा नहर आहे इथं आणि तो पाण्याचा आवाज येत आहे ना, त्यामुळे तो भीत आहे. ये ट्रू ट्रू. अरे ये ना मूर्ख, येणार ये. पाण्याचा आवाज येत आहे बद बद, तर तो घाबरत आहे. आहे आमच्या गावच्या नहर. आणि इकडे कपडे धुत आहेत.
चड्डी ना त्या हा
हे आंघोळ करत आहेस का तू?
चड्डी घाल चड्डी जास्त घालते चड्डी पप्पा. आम्ही आई अशी धुयत राहू आमच्या शेतचा दिवस
वहिनी तू आंबा तोडून दे ना. आंबे लागलेले आहेत झाडाला मस्त छोटे छोटे. ते ना हो पाएगा बाबूलाल, तेरे से ना हो पाएगा सिंगल पटली.
जाऊ काय ती
दंग दंगा हो के कैसा लग रहा है तुमको?
जाऊ काय
ए नको जाऊ.
वायता वाली आहे येत ना जाऊ शेतकरी
कोटी
वायता नसते.
नको जाऊ.
बाबा बाबा
मस्त छान असं वातावरण आहे आणि बाजूला नहर, आंब्याचा झाड. आ का? अरे नको जाऊ रे, पडशील. पाना हा किती मस्त्या करत आहे. काकू वायात जाशील ना,
नाही जाऊ ना बोलता येते
कुत्र्याला आणणार रे पकडून.
कुत्रा घरी घरी
हा हे कलसू पागल झाला असं खोल नाही का जास्त?
हा एवढा काय हा एवढा आता हा एवढा
मी आंघोळ करून आलो बापू घरूनच. कुठे गेलतास बाबा? <laughs> कुठे गेलतास म्हणलो? गवताला दाखव. गाईस पहा मच्छी सापडली. जीनियस कलश दादाने मच्छी पकडली आहे. अरे अरे, पडल पडल. कुठे ठेवलास? कपडे पण धुवा, भांडे पण घासा, जुते पण घासा. काकू काकाजीचे ब- जुते घासून राहिले. वहिनी दादाचा शर्ट धुवून राहिली. अशी राहते लेडीज लोकांची लाईफ.
काय म्हणणार बाबा, पायदानीच होतो, पायदानीच होतो बाबा. शॉपिंग करायला जायचं आहे आम्हाला.
<laughs>
घासू घासू चिरवत होतो.
मी जातो आता घरी, ऊन लागत आहे. तुम्ही धुवा ना, जा बाबा घरी. कलसू घरी येतेस का?
जा रे जा.
चल ना.
एक सेकंड.
मच्छीच पकडत आहे राय भाऊ. मी चाललो घरी. परत का गेलो. ऍक्च्युली ना मला भूक लागली आहे खूप जोरात, त्यामुळे मी घरी चालली. मी तिकडून आलो, भूक लागली होती, गडभर पाणी पेलो तो पोटच भरला, आता नाही जेवत.
कशी गंगा.
गंगा लंबे केसाचा शौक आहे.
हो खरीच आहे, आपल्या केसा नाही.
केसा नसत ते घेतलं शौक करासाठी पूर्ण. का होते
दिसतात कार कार तुझ्या केसासारखे.
काळ पडला पुढे मी आता काल
हा विसरतात.
किस कृष्णा भाऊच्या लग्नामध्ये लाईन मी
त्याला दिसतात.
हा विसरतात.
पण लोक ना मग आपल्या गावचे नवल करतील, मा हिचे केव्हापासून झाले लंबे केसा नाही का रे?
हा विसरतात.
विसरतात का? वाटतात का असली?
हम्म.
फक्त येतून थोडासा नाही का?
हा ते हे दिसत थोडे.
हा का म्हणते का काकू,
हा
व्हिडिओ त्या संगा व्हिडिओ बनवलो तर माझी पुरी गावभर बदनामी झाली म्हणते.
हो झाली.
व्हिडिओ बनवल्यानं बदनामी होते कोण सांगते रे? ते इथे सगळी गावातले मास्टर वगैरे इथे
तुला नजर मारून साडत पाहिजे.
हा
याचे सर वगैरे म्हणत असतील की व्हिडिओ बनवते. पागल स्टार बनून राहिला स्टार तू पागल. मला विचारतात लोक कलस्या भाऊ कुठे आहे म्हणून.
चिड चिडवते म्हणून चिडवतात म्हणते बाई.
हा म्हणत असतील ना, गावच्या लोकांची आदतच राहते.
नाही का का
गावचे तर दुसऱ्या गावचे आहेत, आपला गाव दुसरं होई ना.
दुस
<laughs>
हम्म बया आहेस तू.
मला निंबणार आहे.